यार वैभव यार.
काय सांगाल, वाढदिवस आहे, महिन्याची पहिली तारीख आहे, काय नवीन नवीन औचित्य आहे, काय एक नवीन मनात धरणे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम माझ्या नागपूर शहरातील तमाम जनतेच्या मनपूर्वक धन्यवाद देतो. त्यांच्या आशीर्वादाने आज मला या शहरातील जनतेची, विशेषतः दक्षिण नागपूर आणि पश्चिम नागपूरमधील जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. मी या शहरात नगरसेवक, जलप्रदाय समितीचा अध्यक्ष, नागपूर सुधार प्रन्यासचा विश्वस्त म्हणून 72,000 गुंठेवारी क्लिअर केली. माझ्या ऑफिसमध्ये जो रडत आला तो होतच गेला. त्यानंतर मला आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. मला शहर भाजपचा अध्यक्ष म्हणून संधी मिळाली. मला भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून संधी मिळाली. इतकंच नव्हे तर आता नुकताच पश्चिम नागपूरमध्ये सुद्धा 98,300 इतकं भारी आशीर्वाद पश्चिम नागपूरच्या जनतेने मला दिलेले आहे आणि त्यामुळे त्यांचा आभार आहे, धन्यवाद देतो. आणि आयुष्यभर जनता जनार्दनाची सेवा निस्वार्थपणे करत राहील आणि पक्षाची जी जिम्मेदारी मला दिली ती जिम्मेदारी मी पूर्ण ताकदीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल, सगळं या निमित्ताने सांगतो.
कर्तव्यनिष्ठ अशी आपली प्रचिती आहे. आता समोर निवडणुका येणार आहे स्वराज्य संस्थेच्या आणि त्यातच त्यात वाढदिवसाच्या काय काम करून ठेवलं, समोर काय काय नवीन करायचं मनात आपला विषय आहे?
येत्या काळात जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे, पंचायत समित्यांच्या आहे, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणूक आहे. त्यामुळे पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता म्हणून आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आता कालच नुकतेच महाराष्ट्र प्रदेश भाजपचे नवनियुक्त अध्यक्ष झाले आमचे मित्र रवींद्र चव्हाण, हे जी जिम्मेदारी देतील ती तेवढ्याच ताकदीने पूर्ण करणे माझं कर्तव्य आहे.
कार्यकर्त्यांचा प्रेम जे आहे आपल्यासाठी भरभरून दिसत आहे. वाढदिवस आहे आपला, सर्व कार्यकर्ता येऊन आपल्याला वाढदिवस शुभेच्छा देत आहेत. काय एक प्रेमा संदेश कार्यकर्त्यांना असणार आहे?
खरंच सांगतो, माझ्यावर कार्यकर्त्यांनी इतकं प्रेम केलं आहे की माझ्या परिवाराच्या प्रेमापेक्षा कार्यकर्त्यांचं प्रेम की मला प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या परिवाराचा भाग समजला. भक्ताच्या नात्यापेक्षा खूप मोठं नातं असेल ते कार्यकर्त्याच्या प्रेमाचं नातं असेल. त्यामुळे या कार्यकर्त्यांच्यामुळे मी इथपर्यंत आलो. त्यामुळे कार्यकर्ता माझा परिवार, त्यांच्यासोबत भविष्यामध्ये काम करत राहील. माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवासाठी वाढते ते काम करण्याची माझी तयारी आहे. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. त्यांनी सांगावं आणि मी करावं ही माझी पद्धत आहे. कार्यकर्त्यांसोबत आहे, कार्यकर्ते
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद. आपण आलात, आपलं पण मनपूर्वक या ठिकाणी आभार. असंच प्रेम, सहकार्य आणि आशीर्वाद राहू द्या. जनतेने पण प्रेम, सहकार्य आणि आशीर्वाद राहू द्या मनापासून विनंती. धन्यवाद.